तू माझ्यासाठी माझी मान खाली जाईल असं तू भविष्यात कधीही वागू नको या कवितेतून एक आपल्या मुलीला त्या ठिकाणी विनंती करतोय हात जोडून त्या ठिकाणी विनंती करतोय माझ्या कवितेचं नाव आहे पोरी जरा अग पोरी तू माझी लेख मी तुझा बाप आहे तू माझी लेख मी तुझा बाप आहे पोरी वाईट वागणं खूप मोठं पाप आहे पोरी तुझा जन्म झाला तेव्हा माझी आई पण नाराज होती चार चांगल्या गोष्टी सांगून मीच तिची समजूत काढली होती माझी ताई मला पोरगी नको म्हणून बांधली होती माझी ताई मला पोरगी नको म्हणून बांधली होती अगं पोरी चूक कुणाची का जातीला दिला, दिला जातो जा अगं पोरी चूक कुणाची का जातीला दिला जातो तुझा थोडा जरी त्रास झाला तरी आघात माझ्या काळजावर होतो अगं पोरी हाताच्या फोडागत जपलाय ग तुला अगं पोरी तळ हाताच्या फोडागत जपलाय ग तुला समोसा आणि कचोरी पेक्षा मंचुरियन सूप खूप आवडते हे आहे का मला अगं पोरी तू शीख तुला शिकायचंय तेवढं मी आढळणार नाही तुला अगपोरी तू शिक तुला शिकायचंय तेवढं मी अडवणार नाही तुला पण शिक्षणाचा नावाखालचा नाही मला अगपोरी चार पोरी चार दिवसाच्या प्रेमापोटी आयुष्यभराची माया विसरायची नाही पोरी चार दिवसाच्या प्रेमापोटी आयुष्यभराची माया विसरायची नाही तूच माझा मान तूच माझा सन्मान तूच माझा अभिमान आहे मने तर समाजामध्ये माझी मानताट आहे अगपोरी तू माझी लेख मी तुझा बाप आहे अगपोरी तू माझी लेख मी तुझा बाप आहे <प्राथ> महात्मा फुले विद्यालयात निर्भया पथकाच्या वतीने उद्बोधन वर्गाचे आयोजन वरवडे तालुका माढा येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात निर्भया पथक करमळा विभाग यांच्या वतीने उद्बोधन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल श्री साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल श्री पाडोळे साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल श्री साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल श्री गायकवाड साहेब तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री चव्हाण एन श्री सातव एस आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी माननीय श्री साहेब यांनी निर्भया पथकाचे कार्य कसे चालते व निर्भय पथकाची मदत कशी घ्यावी याबाबत मुलींना सविस्तर माहिती दिली तसेच मुलींनी शाळेत येताना किंवा घरी जाताना कोणी अनोळखी व्यक्ती किंवा रोडवर त्रास देत असेल तर तात्काळ याची माहिती आपले पालक किंवा शिक्षकांना देण्याचे आवाहन केले तसेच ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याण्णव बारा पंच्याहत्तर या संपर्क क्रमांकावर निर्भया पथकास कळवल्यास संबंधित दोषी व्यक्तींवर लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत कठोर का कारवाई करण्यात येईल असे प्रतिपादन त्यांनी केले पोलीस हेडकॉन्स्टेबल श्री पाटोळी साहेब यांनी निर्भया पथक स्थापनेचा उद्देश स्पष्ट केला व मुलींनी भयमुक्त वातावरणात शाळेत यावे असे सांगितले सर्व विद्यार्थ्यांनी इंस्टाग्राम फेसबुक व्हॉट्सअप अशा सोशल मीडियापासून दूर राहून आपले आई वडील गुरुजन यांची उपकार न विसरता त्यांची मान अभिमानाने उंचावेल अशी कामगिरी आपल्या हातून व्हावी हीच अपेक्षा व्यक्त केली यावेळी त्यांनी पोरी जरा जपून वाघ नावाची सुंदर अशी कविता सादर केली त्यास विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या माध्यमातून भरभरून असा प्रतिसादही दिला यावेळी विद्यालयातील पाचवी ते बारावी अखेर सर्व विद्यार्थी शिक्षक शिक्षकेतर सेवक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री मेत्रेडियम यांनी केले